नमस्कार, बोला ना.
जसं की आता सध्याची कंडिशन बघितली असता जे की आता PM किसानचा हप्ता तर वितरण झाला जसं की 2 ऑगस्टला, परंतु राज्यात शेतकरी प्रतीक्षेत म्हणजे नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्या संदर्भात आहे आणि अद्यापही नमो शेतकरीचं काही असं की महत्त्वाचं अपडेट समोर येताना दिसून येऊ लागलंय.
हो.
15 ऑगस्टच्या दिवशी वितरणाची तारीख बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून वर्तवण्यात येत होते, परंतु असं काय झालं तर नेमकं नमो शेतकरीच्या पुढील सातव्या हप्त्या संदर्भात सध्याची कंडिशन काय नाही आणि काय नेमकं महत्त्वाचं अपडेट आहे?
नमोचा सातव्या हप्त्या संदर्भामध्ये आता शेतकऱ्यांचा मोठा सण येत आहे.
हो.
त्यासोबतच नमोचा सहावा हप्ता याच्या अगोदर 26 मार्च 2025ला 1642 कोटी 18 लाख इतका निधी 92 लाख इतक्या शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला होता.
हो.
मार्च महिन्यात. आता 4.5 महिन्याचा कालावधी लोटला गेलेला आहे.
हो.
शेतकऱ्यांना पुढील हप्ता येणे हे अपेक्षित आहे. 15 ऑगस्टला येण्याची शक्यता हे वर्तवली जात होती.
हो.
पण सध्या तरी आता शेतकऱ्यांच्या सणासुदीच्या काळामध्ये राज्य सरकार त्यांना 2000 रुपयाची भेट हे देण्याची शक्यता हे वर्तवली जात आहे.
हो.
तर आता त्यामध्ये किमान 92 लाख लाभार्थी हे पात्र असून त्या सर्व शेतकऱ्यांना 15 ऑगस्ट नंतर आता जो काही आता पुढील काळामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये आता शेतकऱ्यांचा मोठा सण पोळ्याचा सण येतोय.
हो. बैल. हो हो, बैलपोळा.
यामध्ये आता शेतकऱ्यांना पोळ्याच्या सणाच्या निमित्त जी काय आता रक्कम आहे नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याची, त्यासाठी तो निधी मंजूर करण्याकरिता अर्थ विभाग यांच्याकडे जात असतो.
हो हो हो. हो.
मग त्यानंतर अर्थ विभागाच्या मान्यतेनंतर प्रशासकीय मान्यता भेटली, त्यानंतर तो प्रशासकीय GR हा शासन निर्णय जेव्हा निर्गमित होत असतो, तो शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर जो का आता पात्र लाभार्थी आहे त्या पात्र लाभार्थ्याच्या खात्यामध्ये नमो योजनेच्या सातव्या हप्त्याचा म्हणजेच 2000 रुपयाचा हप्ता हा येऊ शकतो.
हो
आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये पुढील हप्ता येणार नाही ते देखील आपण बघूया.
हो, नक्कीच सर.
जो शेतकरी ज्या शेतकऱ्यांची eKYC अद्यापपर्यंत झालेली नाही,
हो नक्की.
काही शेतकऱ्यांना सहाव्या हप्त्याचं वितरण देखील झालं नाही आणि पाचव्या हप्त्याचं देखील वितरण झालेलं नाही.
हो हो.
अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे की त्यांची eKYC पडताळणी करून केली पाहिजे. त्यासोबतच त्यांचं आधार सीडिंग जे काही आहे त्या आधार सीडिंग जर ज्या शेतकऱ्यांनी केलं नाही त्या शेतकऱ्यांना देखील हा पुढीलचा हप्ता हा मिळणार नाही.
हो हो. हो.
त्यासोबतच ज्या शेतकऱ्याचं लँड सीडिंग आहे त्या लँड सीडिंगमध्ये जरी त्रुटी असेल तर त्या शेतकऱ्यांनी आपल्या सेवा सेतू केंद्रामध्ये जवळचं असेल तर त्यामध्ये जाऊन सुद्धा शेतकऱ्यांनी या संबंधित माहिती सांगितल्यानंतर त्यांच्या त्रुटी दूर होऊ शकतात.
हो.
त्यासोबतच जर त्यांचा तलाठी किंवा ग्रामसेवक म्हणतो कृषी विभागाचा कृषी सहाय्यक या दोन अधिकृत अधिकाऱ्याकडे गेल्यानंतर त्यांच्या ज्या काही त्रुटी असेल त्या त्रुटी दूर होऊन त्यांचा पुढील हप्ता म्हणजे सातवा हप्ता सणासुदीच्या काळामध्ये पोळ्याला हा त्यांच्या खात्यावर येऊ शकतो अशी शक्यता वर्तविण्यात येत आहे.
हो हो. हो.
पण अद्यापपर्यंत अधिकृत तारीख शासनामार्फत जाहीर करण्यात आली नाही. पण 4.5 महिन्याचा कालावधी लोटला असल्यामुळे समोरील हप्ता हा सणासुदीच्या काळामध्ये येण्याची शक्यता ही दाट वर्तवली जात आहे.
हॅलो साहेब.
हा, बोला ना.
हा, काही प्रश्न असे होते शेतकऱ्यांच्या मनातील की जसं की आता राज्य शासनाच्या माध्यमातून गेल्या अधिवेशनामध्ये
हम्म.
जे की एक महत्त्वाची योजना राबवण्यात येते ती म्हणजे कृषी समृद्धी योजना.
हम्म हम्म हम्म.
जवळपास त्याच्यासाठी 5,000 कोटी रुपये म्हणजे 4,000 कोटीपेक्षा पण जास्तीचा निधी, अप्रॉक्स 5,000 कोटी रुपयापर्यंतचा निधी त्या योजनेसाठी लागू लागला आहे. तर शेतकऱ्यांना असं वाटू लागलं आहे की एक संभ्रम आहे त्यांच्या मनातील की नमो शेतकरीचा निधी काढून जो की सातव्या हप्त्याचा तो त्या योजनेला तर नाही लावू लागले ना, असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म.
तर नेमकं याच्या संदर्भात काय अपडेट किंवा काय माहिती असू शकते थोडक्यात?
नाही, तो निधी आहे तो वैयक्तिक निधी आहे आणि नमो शेतकरी योजनेचा जो काही सन्मान निधीचा ही जी योजना काढली आहे यामध्ये जे सरकार मागील काळामध्ये स्थायी झाला, प्रस्थापित सरकार झालं, त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये एक आश्वासन दिले होते की शेतकऱ्यांना पुढील काळामध्ये आम्ही सत्तेवर आल्याबरोबर शेतकऱ्यांना जो काही वार्षिक 6,000 रुपये मिळत आहे त्यामध्ये वाढ करून म्हणजे 3,000 रुपयाची वाढ करून वर्षाला काठी शेतकऱ्यांच्या खात्यावर 9,000 रुपये देऊ.
हो हो. हो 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 नक्कीच. हो नक्कीच.
हो, आणि दोन्ही नमो आणि PM किसान सन्मान निधी योजनेचे दोन्ही पैसे मिळून वर्षाला 15,000 रुपये इतका निधी मिळणार अशी त्यांनी घोषणा केली होती आणि आश्वासन दिले, पण त्याची पूर्तता अद्यापपर्यंत झाली नाही.
5,000. हो
आणि हा जो काही PM Namo Shetkari योजनेचा निधी तो त्या योजनेतून वगळण्यात आला नाही किंवा तो निधी वापरण्यात याची योजना ही स्पेशल राज्य सरकारची योजना आहे. त्यामुळे हा निधी पुढील काळामध्ये जेव्हा शासनाची अधिकृत तारीख जाहीर होईल त्या काळामध्ये शेतकऱ्यांना शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर 1-2 दिवसामध्ये संपूर्ण म्हणजे 2,000 रुपयाचा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर येऊ शकतो.
हो, तर नक्कीच खूप खूप धन्यवाद साहेब आपले आणि शेतकरी बांधवांना आपल्या चॅनलच्या एकंदरीत प्रेक्षकांना तुमची एकंदरीत थोडक्यात ओळख पटवून देतो, जेणेकरून त्यांना संभ्रम होणार नाही की कोणाकोणी ही माहिती घेऊ लागले. तर सरांचं नाव आहे आशिष खाडे, त्यांचं स्वतःचं एक यूट्यूब चॅनल देखील आहे आशिष खाडे त्यांच्या नावाने.
हॅलो.
सर एक पत्रकार म्हणून त्यांची भूमिका बऱ्याच काही वर्षापासून त्यांच्या जिल्हास्तरीय कामामध्ये पार पडत असतात. तर नक्कीच सर खूप खूप आपले धन्यवाद.